श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपण सर्व स्वामी सेवेकरी स्वामी समर्थांची सेवाही करत असतो आणि त्यामध्ये स्वामी समर्थांचे नामस्मरण 11 माळी जप किंवा एक माळी जप हा आपण प्रत्येकजण करत असतो. प्रत्येकजण आपापल्या वेळेनुसार स्वामी समर्थांचं नामस्मरण हे करत असतो. मग यामध्ये आपल्या वेळेनुसार आपण स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करतो किंवा एक माळी जप हा करत असतो. पण बऱ्याच वेळा स्वामी समर्थांचं नामस्मरण करत असताना किंवा इतर कुठल्याही देवांचं नामस्मरण करत असताना आपलं मन हे भरकटतं. आपल्या मनामध्ये अनेक वेगवेगळे विचार हे येऊ लागतात. असं इतर वेळेस नाही आपल्या मनामध्ये कुठले विचार येत, पण आपण जेव्हा नामस्मरणाला बसतो तेव्हा आपल्या मनामध्ये खूप सारे विचार हे गोंधळ घालू लागतात. नामस्मरण करायला आपण सुरुवात केली की आपलं मन हे वेगवेगळ्या विचारांकडे धाव घेतं. एकीकडे आपण नामस्मरण करत असतो आणि दुसरीकडे आपलं मन हे दुसऱ्याच विचारांमध्ये गुंतलेले असते. तर अशा वेळेस आपण आपल्या मनाला एकाग्र कसं करावं? ज्या वेळेस आपण नामस्मरण करतो तेव्हा आपल्या चंचल मनाला कसा आपल्याला आवर हा घालायचा आहे, आपलं चंचल मन हे कसं भरकटू न देता त्या नामस्मरणामध्ये आपल्याला एकाग्र करायचं आहे, हे याचबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही सुद्धा जेव्हा नामस्मरणाला बसत असाल तुम्हाला सुद्धा असाच अनुभव बऱ्याच वेळा येत असेल की तुम्ही एकीकडे नामस्मरण करत आहात आणि दुसरीकडे तुमच्या मनामध्ये बरेच विचार हे येत आहेत. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये अनेक विचार हे येत असतात. आपलं मन हे चंचल आहे आणि नामस्मरण करताना त्या विचारांच्या मागे आपलं मन हे धाव घेतं. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो म्हणजेच आपल्या चंचल मनाला आपल्याला आवर हा घालायचा आहे. तो असा की त्या विचारांच्या मागे आपल्याला आपल्या चंचल मनाला जाऊ हे द्यायचं नाहीये. नामस्मरण करताना असे अनेक विचार आपल्या मनामध्ये आले तर त्या विचारांना आपल्याला फाटे हे फोडायचे नाहीयेत. म्हणजेच नामस्मरण करत असताना आपल्या मनामध्ये जे काही विचार येतात त्या विचारांना आपल्याला पुढे वाढवायचे नाहीये. त्या विचारांच्या मागे आपल्या मनाला जाऊ हे द्यायचे नाहीये. आपल्या मनामध्ये येणाऱ्या विचारांना आपल्या मनावर राज्य हे करू द्यायचं नाहीये. नामस्मरण करताना आपल्या मनामध्ये जे काही विचार येतील त्या विचारांकडे आपल्याला लक्ष हे द्यायचं नाहीये. आपलं मन हे अतिशय चंचल आहे आणि नामस्मरण करताना आपल्या मनाला त्या विचारांकडे न जाऊ देता संपूर्णपणे आपल्या मनाला त्या नामस्मरणामध्ये आपल्याला गुंतवून ठेवायचं आहे. नामस्मरण करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्हाला ज्या नामाची आवड आहे त्या नामाचं नामस्मरण हे तुम्ही करू शकता. ज्या नामाचे नामस्मरण केल्याने आपल्याला मानसिक शांतता मिळेल आणि समाधान मिळेल त्या नामाचे नामस्मरण आपल्याला करायचे आहे.
नामस्मरण करताना मनाची एकाग्रता ही सरावाने साध्य करता येत असते. मग तुम्ही कितीही नामस्मरण केले, जरी तुम्ही 11 माळी जप केला, पण त्या जपाने किंवा नामस्मरणाने जर तुमचे मन हे शांत झाले नाही, तुमचे मन हे एकाग्र झाले नाही, तर तुम्ही कितीही माळी जप जरी केला तरी त्याचा काहीही उपयोग नाही. अशा नामस्मरणाचा आपल्याला काहीही फायदा होत नाही. आपण करत असलेल्या नामस्मरणाचा आपल्याला फायदा होण्यासाठी आपण करत असलेल्या नामस्मरणाशी आपल्याला एकरूप होणं, समरस होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण त्या नामस्मरणाशी एकरूप होऊ, समरूप होऊ, तेव्हा आणि तेव्हाच आपलं मन हे त्या नामस्मरणामध्ये एकाग्र होईल आणि आपण केलेल्या नामस्मरणाचा आपल्याला फायदा होईल. नामस्मरण हे आपण आपल्या देवघरासमोर बसून सुद्धा करू शकतो किंवा तुम्हाला जर खाली बसणे शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर किंवा सोफ्यावर बसून सुद्धा नामस्मरण हे करू शकतात किंवा तुमच्या घरात जिथे कुठे शांत अशी जागा असेल त्या जागेवर जाऊन तुम्ही नामस्मरण हे करू शकतात. नामस्मरण करण्यासाठी आपल्याला जागा निवडताना ती अतिशय शांततापूर्ण असली पाहिजे, म्हणजे जेणेकरून नामस्मरण करताना आपल्या कानांवर इतर कुठलेही आवाज हे येणार नाही आणि आपले मन हे त्या नामस्मरणामध्ये एकाग्र होण्यासाठी आपल्याला मदत होईल. नामस्मरण करण्यासाठी जर तुमच्याकडे जपमाळा नसेल तर तुम्ही शांतपणे डोळे मिटून तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ असेल त्याप्रमाणे 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं नामस्मरण हे करायचे आहे. ज्यांना कोणाला देवपूजा करण्यासाठी किंवा स्तोत्र, पारायण, मंत्र म्हणण्यासाठी अजिबातच वेळ नाही अशांनी फक्त नामस्मरण हे करावं आणि त्याचप्रमाणे ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी सुद्धा नामस्मरण हे करावं. स्वतः स्वामी समर्थ महाराजांनी कित्येक वेळा आपल्याला सांगितलं आहे की नामस्मरण हे किती महत्त्वाचं आहे. नामस्मरणामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. नामस्मरणामुळे असाध्य गोष्टी या साध्य होत असतात. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला सांगितले आहे की मला मूर्तीमध्ये बघण्यापेक्षा नामामध्ये बघण्याचा प्रयत्न कर, तुझे कल्याण होईल. म्हणूनच स्वामींच्या अतिशय जवळ जाण्यासाठी आणि आपल्या चंचल मनाला स्थिर करण्यासाठी नामस्मरण हे करावं. नामस्मरण करताना मन एकाग्र करण्यासाठी जर तुम्ही अगदी नव्यानेच नामस्मरणाला सुरुवात करत असाल तर अशा वेळेस तुम्ही 11 माळी जप करण्याचा हट्ट हा काही करू नये. अशा वेळेस तुम्ही सुरुवातीला एकच माळ नामस्मरण करावं. पण हा एक माळी जप करताना अगदी मनापासून आपल्याला तो करायचा आहे. आपलं मन हे त्या एक माळी जपामध्ये एकाग्र आपल्याला करायचं आहे. एक माळ का होईना सुरुवातीला आपण ती पूर्ण मन लावून करायची आहे, एकाग्रतेने करायची आहे. नामस्मरण करताना सर्वात आधी आपल्याला डोळे हे बंद करायचे आहे आणि हळूहळू शांतपणे आपल्याला नामस्मरण करायचे आहे. नामस्मरण हे आपल्याला कधीही घाई गडबडीमध्ये करायचे नाहीये. घाईघाईमध्ये जर आपण नामस्मरण केलं तर त्यामध्ये आपलं मन हे एकाग्र होत नाही. नामस्मरणाची सुरुवात तुम्ही एक माळी जप किंवा 5 मिनिटांचं नामस्मरण यापासून सुरू करू शकता. नामस्मरण करताना आपल्या स्वतःच्या कानांना आपला आवाज हा ऐकू येईल इतक्या मोठ्या स्वरामध्ये, इतक्या मोठ्या आवाजामध्ये आपल्याला नामस्मरण हे करायचं आहे. आपल्याला ऐकू येईल याप्रमाणे जर आपण नामस्मरण केलं तर त्या नामस्मरणामध्ये आपलं मन हे पटकन एकाग्र होत असतं. नामस्मरण करताना ज्या वेळेस आपले मन हे इतर विचारांमध्ये भरकटू लागेल तेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीही आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे.
आणि स्वामी समर्थ महाराज आपल्या समोर प्रत्यक्ष बसलेले आहे, साक्षात बसलेले आहे असं आपण मानायचं आहे आणि ते आपल्याला नामस्मरण करताना बघत आहेत असं आपण आपल्या मनामध्ये आणायचं आहे आणि मन लावून एकाग्रतेने नामस्मरण हे करायचं आहे. त्याचप्रमाणे नामस्मरण करताना आपण आपल्या कानांनी, आपल्या मुखामधून, आपल्या तोंडामधून आपण कोणता शब्द हा उच्चारत आहोत याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि मग नामस्मरण हे करायचं आहे. श्री स्वामी समर्थ म्हणताना आपण आपल्या जिभेची हालचाल ही कशी होत आहे, आपण कोणत्या लयीमध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र नामस्मरण करत आहोत, हा मंत्र जपत आहोत याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. असं केल्याने आपले मन हे इतर विचारांमध्ये भरकटण्यापेक्षा त्या नामस्मरणामध्ये पूर्णपणे एकरूप होईल. नामस्मरण करताना जेव्हा आपलं मन हे इतर विचारांकडे भरकटू लागेल तेव्हा त्या मनाला आपल्याला खेचून त्या नामस्मरणामध्ये पूर्णपणे गुंतवायचं आहे. डोळे बंद करून जर तुमचं मन हे एकाग्र होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून जर नामस्मरण करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला तुमचे डोळे हे उघडे ठेवायचे आहेत आणि नामस्मरण करता करता तुम्हाला महाराजांच्या मूर्तीकडे किंवा फोटोकडे बघायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. अशा वेळेला स्वामी समर्थ महाराजांच्या चरणापासून तर त्यांच्या मस्तकांपर्यंत बघत बघत आपल्याला नामस्मरण हे करायचं आहे. आणि तसंच स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर प्रत्यक्ष बसलेले आहे आणि आपण करत असलेले नामस्मरण ते ऐकत आहेत असा भाव ठेवून आपण जर नामस्मरण केले तर आपले मन हे त्या नामस्मरणामध्ये पटकन एकरूप होते. आणि जर तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा स्वामींच्या फोटोसमोर न बसता इतरत्र कुठेही बसून जर नामस्मरण करत असाल किंवा घराच्या बाहेर जर तुम्ही असाल आणि तुम्ही नामस्मरण करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला तुमचे डोळे बंद करून स्वामी समर्थ महाराजांचे फोटो किंवा मूर्ती ही आपल्या डोळ्यांसमोर आणायची आहे आणि नामस्मरण करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांचं रूप आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. स्वामी कसे दिसतात हे आपण आपल्या मनामध्ये आठवायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. असं केल्याने आपल्या मनामध्ये नामस्मरण करताना इतर कुठलेही विचार येणार नाही आणि त्या नामस्मरणामध्ये आपलं मन हे पूर्णपणे एकाग्र होईल. नामस्मरण करत असताना आपल्या श्वासावर आपल्याला लक्ष हे केंद्रित करायचं आहे. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ असे लिहिलेले नाम हे आपण आपल्या डोळ्यासमोर आणायचे आहे. स्वामींचे चित्र, मूर्ती किंवा फोटो आपण आपल्या डोळ्यांसमोर आणायचा आहे. आपण अक्कलकोटला मठामध्ये बसून नामस्मरण करत आहोत असं आपण आपल्या मनामध्ये आणायचं आहे किंवा स्वामींच्या एखाद्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये बसून आपण नामस्मरण करत आहोत असं आपण आपल्या मनामध्ये आणायचं आहे. असं केल्याने आपलं मन हे लवकर एकाग्र होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे आपण स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करत करत नामस्मरण करत आहोत असं सुद्धा आपण आपल्या मनामध्ये आणलं तरीसुद्धा आपलं मन हे त्या नामस्मरणामध्ये पटकन एकाग्र होईल. नामस्मरण करताना तुम्ही सुरुवातीला एक माळी जप जरी करत असाल तरीसुद्धा तो पूर्ण एकाग्रतेने तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या नामजपाची संख्याही हळूहळू वाढवू शकता. नामस्मरण करताना आपण तो किती एकाग्रतेने आणि मन लावून केलेला आहे याला जास्त महत्त्व आहे, ना की आपण किती संख्येने नामजप हा केला आहे याला महत्त्व काहीही नाही. नामस्मरण हे आपल्याला कधीही शांत मनाने करायचे आहे. नामस्मरण केल्याने आपल्या मनातील नकारात्मक विचार हे नाहीसे होतात. आपलं मन हे एकाग्र आणि शांत होत असतं. आपला राग, चिडचिड कमी होऊन आपल्याला शांत झोप लागते. आपण समाधानी होतो.
आपलं शरीर आणि मन यांची शक्ती जर आपल्याला वाढवायची असेल तर नामस्मरण हा एक अतिशय उत्तम पर्याय आहे. नामस्मरण केल्याने आपण सकारात्मक विचार हा करू लागतो, आपली विचार करण्याची शक्तीही वाढते. तर असे हे नामस्मरणाचे अनेक फायदे आपल्याला होत असतात आणि म्हणूनच रोज आपण 5 मिनिटं का होईना आपलं मन हे पूर्णपणे एकाग्र करून नामस्मरण हे जरूर करावं. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे माहिती दिली आहे की नामस्मरण करताना आपलं मन हे आपण एकाग्र कसं करायचं आहे याबद्दलच संपूर्ण माहिती ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अगदी रोज 5 मिनिटं का होईना तुमचं मन हे एकाग्र करून नामस्मरण हे जरूर करा. नामस्मरण करताना याप्रमाणे तुमच्या मनामध्ये सुद्धा असे अनेक विचार येत असतील तेव्हा मी सांगितलेले हे उपाय करून तुम्ही नामस्मरण करताना तुमचं मन हे एकाग्र करण्याचा प्रयत्न करा. तुमचं मन हे सुद्धा नक्कीच त्या नामस्मरणामध्ये एकाग्र होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.